प्रकृतीची विचारपूस करण्यात काही गैर नाही, धनंजय मुंडे यांच्या भेटीवर सुरेश धस यांनी व्यक्त केलं मत. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी गेलो असताना अचानक धनंजय मुंडे तिथे आले, भेटीवर आमदार सुरेश धस यांचं स्पष्टीकरण. सुरेश धस क्षमाशील झाले. धनंजय मुंडे आणि धस यांच्या भेटीवर आव्हाडांचा खोचक टोला. साडेचार तास बैठकीत काय झालं, आव्हाडांचा सवाल. सुरेश धस इतक्या लवकर पळ काढतील असं वाटलं नव्हतं, गद्दार निघाले, जरांगेंचा हल्लाबोल. त्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती, मुंडे धसांच्या भेटीवर जरांगे यांची प्रतिक्रिया. अंतरवाली सराटीत धनंजय देशमुख यांनी घेतली मनोज जरांगे यांची भेट, न्याय मिळवण्यासाठी जरांगेंसोबत केली चर्चा. अजित पवारांकडून धनंजय मुंडेंची पुन्हा पाठराखण. धनंजय मुंडेंवरील आरोप जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत कारवाई नाही, देवगिरीवरील बैठकीत अजित पवारांची ठाम भूमिका. अजितदादा यांच्या पक्षाचा निर्णय घ्यायला ते सक्षम आहेत, दोषी आढळल्याशिवाय कारवाई होणार नाही. अजितदादांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केली आहे, यावर बावनकुळे यांची प्रतिक्रिया. अजित पवारांना पुरावे दिल्यानंतर कारवाई होईल अशी अपेक्षा होती, मात्र तसं होत नसल्यानं आता कोर्टात जाण्याशिवाय पर्याय नाही, अंजली दमानिया यांचा धनंजय मुंडेंविरोधात कोर्टात जाण्याचा इशारा. अंजली दमानिया बनावट पुरावे देण्याचं काम करतायत, दमानियांनी मीडियासमोर न बोलता कोर्टात जावं, राष्ट्रवादीचे प्रवक्ते प्रशांत पवार यांचा हल्ला. धनंजय देशमुखांनी कथित बी टीममधील चार जणांची नावं केली जाहीर. बालाजी तांदळे, संजय केदार, बाबसे मोराळे बी टीममध्ये असल्याचा दावा, नावं जाहीर केली, आता कारवाई कधी, देशमुखांचा प्रश्न.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.